हाय हॅलो सगळ्यांना. तर बघा आता आली आहे संक्रांत. <laughs> आजी बघा आजी कॉफी पेत आहे आणि इकडे इकडे साहिल पण पेत आहे. आणि संक्रांत आली आहे जवळ, तर आता माझे लाडू पण व्हायचेच आहे. तर मला बनवायचे आहे आज बारीक तिळाचे लाडू करणार आहे. आज मदत करू लागशील? ला गूळ वगैरे किसायचे आहेत आणि हा नको करू, ठीक आहे.
मला काय दिलेलं आहे.
मी पहिले अगोदर आता स्वयंपाक करते. दुकानात गेले होते, दुकानातून आली, चहा पाणी वगैरे झाला आणि आता स्वयंपाक करते आणि नंतर लाडू करते. कसे करते काय करते ते तुम्हाला दाखवेनच. तर बघा मी आज आता वाणा घेऊन आलेली आहे. बघा काय घेऊन आली <clears throat> वाणासाठी हे अशा प्लेटा घेऊन आलेली आहे. हे बघा ह्या प्लेटा घेऊन आलेली आहे मी वाणासाठी. एक किलो प्लेट आणली आहे आणि हे हळदी कुंकूसाठी आणलेली आहे. काय म्हणते याला, हळदी कुंकूसाठी कुयडी वगैरे काही जे असेल ते. आणि मी अशी घर वापरायसाठी ही सांबार वगैरे आपण धुवून वगैरे ठेवते ते हे अशी टोपली आणली आहे. याला असे गड्डे पण आहेत बघा, दिसते का तुम्हाला? हा,
खर्चूच्या हर रविवारी खर्चू चालू करते.
आणि पाणी वगैरे छानपैकी मस्त निघून जाते, त्याच्यासाठी मी हे टोपली घेऊन आलेली आहे. तर एवढंच आणलेलं आहे मी, बाकी काही आणलेलं नाही. आणि मला लाडू करायचे आहेत आज, बारीक तिळाचे लाडू करीन आणि उद्या सगळ्या तिळाचे लाडू करीन. सगळ्या तिळाचे पापडीसुद्धा करायची आहे, बघू आता कसे.
नाही पापडी वगैरे असू दे.
का बरं
इतकं साफ करते का?
काय झालं तर काय झालं केलं तर. तर आता मी अगोदर स्वयंपाक करते आणि कसे लाडू बनवते ते तुम्हाला नक्कीच ब्लॉग घेईन मी त्याचावाला. तर चला आता मी स्वयंपाकाची तयारी करते. चला तर आता मी लाडू बनवते. माझा स्वयंपाक झालेला आहे आणि इकडे भाजी शिजत आहे. चला मी काय काय साहित्य घेतलंय ते तुम्हाला दाखवते. बघा ह्या इथे एवढे तीळ घेतले आहे. हे अर्धा किलोच्या जवळपास तीळ आहे आणि हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि साल पण काढून घेतले याचे. आणि हा गूळ बारीक करून घेतलेला आहे मी आणि ते विलायची पावडर पण आहे. तर चला आता मी हे तीळ भाजून घेते. तर मी हे तीळ भाजून घेते. गॅस केली आहे चालू आणि कमी आचवरच मी हे करणार आहे, भाजणार आहे. पहिले याला गरम होऊ देते आणि नंतर तीळ. चला तर आता हे तीळ मी भाजून घेते. तर मी हे तीळ आता मस्त छान खमंग वास सुटेपर्यंत मस्त भाजून घेणार आहे मस्त, आणि धीमी आचवरच भाजणार आहे तीळ.
चला त्या तीळचा कलर चेंज होते होईपर्यंत भाजून घेते खमंग मस्त. बघा मस्त तीळ पण तळतळ करून राहिलेली आहे. नाहीतर का तळतळ करताय नाही तीळ, बघा आवाज येत असेल. आणि झाली मस्त आता तीळ पण भाजून झालेली आहे. तीळ पण भाजून झालेली आहे. आणि ह्या कोपरमध्ये मी थंडी करायला तीळ काढून घेतलेली आहे. आणि आता मी शेंगदाणे बारीक करते ह्या मिक्सरच्या पोटमध्ये. चला आता हे बारीक करून घेते मी. बघा शेंगदाणे पण बारीक करून घेतले, याचा पावडरच बनवलेला आहे मी. आणि आता तीळ पण थंडी झालेली आहे. आता तीळ पण मी बारीक करून घेते. बघा तीळ पण बारीक करून घेतलेली आहे. आता आणखीन पुन्हा मी तीळ हे बारीक करून घेणार आहे. चला तर मी दाखवते तुम्हाला. बघा याच्यामध्ये तीळ पण घेतली आणि गूळ पण घेतले. खाली तीळ आहे बघा. आणि याला मी आता फिरून घेते. हे बघा असं बारीक केलेलं आहे गूळ टाकून मस्त छान. हे बघा मस्त लाडू जमते हे बघा. आणि आता याच्यात टाकून घेणार आहे मी विलायची पावडर आणि हे शेंगदाण्याचा कूट हा बारीक केलेला. तर आता याला मी मिक्स करते. तर बघा चांगल्यापैकी मी मिक्स केलेला आहे आणि एवढा गूळ वाचलेला जास्त झालेला होता तेवढा ठेवलेला आहे मी. आता चला मी याचे पटापट लाडू बांधून घेते अगोदर आणि मग दाखवते. माझे लाडू पण मी बांधत आहे आणि माझ्या हाताने मोठे मोठेच लाडू होते बघा असे लाडू. आणि एवढे लाडू पण बांधून झालेले आहेत आणि एवढे व्हायचे आहेत. आता हे पण मी बांधून घेते, पटापट वळून घेते लाडू. चला या आता तीळ गोड घ्या आणि गोड गोड बोला. <laughs> आता मी लाडू बांधून घेते. आरची तर आरचीला तर काही जमतच नाही. आणि सगळे लाडू ग तुला कुठे जमते लाडू बघा आता.
काय नाही जमत.
आणि छोटे छोटे कोणी कोणी छोटे छोटे बांधतात, मला छोटे छोटे जमतच नाही,
छोटे छोटे करणं का, किती मोठे मोठे केले.
मला जमतच नाही. हे बघा हे असे मोठे मोठे जमते मला, छोटे छोटे लाडू जमतच नाही.
इतके मोठे नाही पाहिजे, थोडे छोटे पाहिजे.
असू दे आता, झाले ते झाले, आता काय करणार आहे. आता चला मी एवढे लाडू बांधून घेते आता पहिले. तर माझे लाडू पण बांधून झालेले आहेत. हे बघा हे एवढे लाडू झालेले आहेत मस्त बढियापैकी आणि बिना पाकाचे लाडू.
आणि जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कसे वाटले हे लाडू, बिना पाखातले लाडू? आणि साहिल, मी लाडू बांधता बांधता साहिलने तीन का चार लाडू खाऊन घेतले त्याने. आणि हे लाडू आणि माझ्या कोणी कोणी कसे छोटे छोटे बांधतात, माझ्या हाताने छोटे छोटे जमतच नाही. असे मोठे मोठे मस्त लुसलुसीत लाडू झाले, मस्त छान दिसायला पण मस्त छान सुंदर दिसते. आणि हा ब्लॉग तर तुम्हाला उद्या येईल, सोमवारी, आज आहे संडे. आणि उद्या बनवणार आहे मी सगळ्या तिळाचे लाडू. तर उद्याचा पण तो पण दाखवीन, तो पण बघायला विसरू नका. तर चला, आता वाजले किती, मला लवकरच झाले हे, दहा पंधरा मिनटात लाडू बांधून झाले हे, पटकनच पटापटा पटापटा बांधले हे आणि झालं. कसं वाटलं तुम्हाला? आणि <laughs> काय बोलावं काय नाही काही कळत नाही मला. आजीच्या इकडे अभ्यास चालू आहे आणि साहिल तिकडे बसलेला आहे. <clears throat> चला, आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि गुड नाईट, बाय. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.